वांग्याची आज आपण ग्राफ्टिंग वांग्याची आपण शेतकरी मित्रांना लागण करत आहे. त्यामध्ये एक तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टीबद्दल शेतकरी मित्रांनो माहिती सांगणार आहे. आपण हे चमक कुडची पारंपरिक वाण शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये देऊन याची नर्सरी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, खाली VNR कंपनीच्या रूट स्टॉकवर शेतकरी मित्रांनो ही अशी राजला द्या राजला. हे असं आपण ग्राफ्टिंग केलेलं आहे. ठेवा ते, ठेवा ठेवा तिथं. असं आपण ग्राफ्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे जे आता लागण करायला चालू आहे, ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ग्राफ्टिंग केलेलं शेतकरी मित्रांनो पूर्ण जमिनीमध्ये न हे करता हे इथं ग्राफ्टिंग केलेलं आहे. ह्याच्यावरती थोडीशी अशी माती टाकणं महत्त्वाचं नसेल तर आपण जे पूर्ण जर ते आपल्याला ग्राफ्टिंगच्या ज्यापर्यंत माती लावली तर शेतकरी मित्रांनो शेवटी आणि परत आणि ते चमक कुडची हे वन रूटचा शूट होतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी हे असं जमिनीमध्ये थोडंसं पूर्ण हे ग्राफ्टिंग केलं शेतकरी मित्रांनो वर ठेवणं महत्त्वाचं आहे. पण हे 8 बाय 4च्या शेतकरी मित्रांनो अंतरावरती शेतकरी मित्रांनो याची लागण केलेली आहे. दोन्ही बेडच्या मध्ये 8 फूट आणि दोन्ही रोपाच्या मध्ये शेतकरी मित्रांनो 4 फूट असं आपण शेतकरी मित्रांनो याची प्लांटेशन केलेलं आहे. सुंदर असं नर्सरी पण शेतकरी मित्रांनो आपल्याला तयार करून मिळालेली आहे. सुंदर अशी वाण आहे शेतकरी मित्रांनो. बघा, इथे ग्राफ्टिंग केलेलं आहे, हे ग्राफ्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपलं चमक कुडची आणि ह्याच्यामध्ये खाली फेनारचा शूट आहे शेतकरी मित्रांनो. ह्याची लाईफ शेतकरी मित्रांनो वर्ष ते 1.5 वर्ष चालते, त्यामुळे आपण शेतकरी मित्रांनो हा निर्णय घेतलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रभरची समस्या वांगी पिकामध्ये जाणवत आहे ती म्हणजे मर, विल्टिंग, सुकवा ही वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो प्रामुख्यानं जाणवत आहे. पारंपरिक वाणामध्ये होते, पण आता शेतकरी मित्रांनो हे जे हायब्रिड वाण आहे त्यामध्ये पण शेतकरी मित्रांनो मरीचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यावर जर आपल्याला जर नियोजन करायचं असेल तर शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आता ग्राफ्टिंगमध्ये उतरणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण हे ग्राफ्टिंगचा निर्णय घेतलेला आहे. वारंवार एकाच शेतामध्ये भाजीपाला घेण्याचे शेतकऱ्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मर, विल्टिंग ही समस्या शेतकरी मित्रांनो जोरात जाणवत आहे. त्याच्यावर जर आपल्याला बंदोबस्त करायचा असेल तर आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राफ्टिंगमध्ये शेतकरी मित्रांनो ग्राफ्टिंग टॅमॅटो असू दे, ग्राफ्टिंग शिमला मिरचीमध्ये असू दे किंवा ग्राफ्टिंग वांग्यामध्ये असू दे, शेतकऱ्यांनी उतरणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो आपण 8 बाय 4नं लावलेलं आहे. हे आपलं 30 ते 32 गुंठ्यामध्ये 1300 रोपं बसलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि एका रोपाची किंमत 13 रुपये आहे प्रत्येक वेळेला. आणि शेतकऱ्याची कमेंट यायला नको रोपांची किंमत किती आहे, त्यामुळे जे रोपांची किंमत 13 रुपये आहे शेतकरी मित्रांनो. हे VNR कंपनीचा रूट असते, त्याच्यावर आपल्याला जी व्हरायटी पाहिजे त्या व्हरायटीचं आपण शेतकरी मित्रांनो वरचं हे दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्याच्या 2 महिने अगोदर बुकिंग केल्यानंतर शेतकरी मित्रांनो हे आपल्याला अशा पद्धतीने रोपं, सुंदर अशी रोपं शेतकरी मित्रांनो बनवून मिळतात. जबरदस्त ह्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो मुळी बंद पडणे, पावसामध्ये आपल्याला जी मुळी बंद पडणे समस्या असते ती समस्या शेतकरी मित्रांनो हे ग्राफ्टिंग असल्यामुळे जी मुळी बंद पडत नाही, त्यासाठी सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपल्यासाठी संशोधन झालेलं आहे. त्याचा जरूर शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीमध्ये वापर केला पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं त्यांनी लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो सुंदर असे आपण व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओ पहा. शेतकऱ्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुंदर अशा मुलाखती केलेल्या आहेत, त्या मुलाखती पाहून मगच शेतकरी मित्रांनो त्यांच्याशी चर्चा करून मगच आपल्याकडे प्लॉट बुक करा. सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपल्या आज लागण झालेली आहे. व्हिडिओ क्वालिटीने आवाज ऐकला कसा येते ते पण कमेंट करून सांगा. आणि आपले जे लागण केले ते आवडलं तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. वारंवार आपण शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वारंवार आपण वांगी पिकाचे व्हिडिओ करत असतो, त्यामुळे लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. रोपाची क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. हे बघा शेतकरी मित्रांनो, ते ग्राफ्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. योगा ते ग्राफ्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हा खालचा रूटस्टॉक आणि त्याच्यावरती आपण जे पारंपरिक वाण चमक कुडची दिलं तर ते शेतकरी मित्रांनो त्याची ग्राफ्टिंग करून आपल्याला दिलेलं आहे. नवीन शेतकरी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपले ज्या शेतकऱ्यांना काय शंका असेल तर शेतकरी मित्रांनो कमेंट करत चला, आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर दिले जातील. आपण हे 8 बाय 4 शेतकरी मित्रांनो अंतर राखलेले, दोन्ही बेडच्यामध्ये 8 फूट आणि दोन्ही रोपाच्या मध्ये शेतकरी मित्रांनो आपण 4 फूट अंतर राखलेले आहे. हे ग्राफ्टिंगमध्ये आपण शेतकरी मित्रांनो नवीनच आपण शेतकरी मित्रांनो सुरुवात केलेली, सुंदर अशी आपण ग्राफ्टिंगला सुरुवात केलेली आहे. हे आमचे राजवर्धन ओमासे आज ग्राफ्टिंगसाठी आलेले आहेत लागण्यासाठी. शाळेतून डायरेक्ट ते आपल्या प्लॉटवरतीच आलेले आहेत. शाळाचा नाद कमी आहे, त्यांना शेताचा नाद जास्त आहे. रोपांची क्वालिटी बघा, जबरदस्त शेतकरी मित्रांनो रोपांची क्वालिटी आहे. आणि आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळात शेतकरी मित्रांनो जर वांगी पीक भाजीपाला करायचा असेल तर ग्राफ्टिंगमध्ये उतरणं शेतकरी मित्रांनो अत्यंत गरजेचं आहे. का तर विल्टिंग आणि ह्या समस्या शेतकरी मित्रांनो जोरात येत आहेत, त्यामुळे ग्राफ्टिंगमध्ये आपण शेतकरी मित्रांनो उतरणं हे काळाची गरज आहे. का तर आपण जे भयानक खर्च करतो आणि जर शेतकरी मित्रांनो आपल्याला विल्टिंग ही समस्या जाणवत असेल तर शेतकरी मित्रांनो त्याच्यावरती जर आपल्याला ग्राफ्टिंग ग्राफ्टिंगमध्ये उतरणं शेतकरी मित्रांनो महत्त्वाची गरज आहे. आपल्याला जर वाटत असेल रोपांची कॉस्ट जाते, तरी पण शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्याला बेनिफिट जास्त आहेत, हे जे लाईफ जास्त आहे, 9 ते वर्ष ते 1.5 वर्ष शेतकरी मित्रांनो सुंदर असा माल लागतो. आणि ह्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मुळी बंद पडणं समस्या आहे, ती मुळी बंद पडणं समस्या होत नाही शेतकरी. म्हणजे द्राक्ष बागामध्ये जे आपण बेंगलोर डॉगरेजवरती जे ग्राफ्टिंग केलेलं आपल्याला जे रिपोर्ट आले, त्यातला हा शेतकरी मित्रांनो रिसर्च आहे. त्यामुळे नवीन शेतकऱ्यांनी ह्याचा विचार करून शेतकरी मित्रांनो याची लागण करा. अधिक माहितीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला कधीही कॉल करा, तुम्हाला त्या कॉलचे शेतकरी मित्रांनो समाधान केलं जाईल. ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या. धन्यवाद.